आठशे रुपये दिला.
सातशे का आठशे? एक योग्य भाव सांगा.
योग्य सांगा, तो आठशे रुपये दिला.
आठशे रुपये लोकलला.
व्यापारी पण शेतकरी पण काही सांगायला आता माल तिथं जाऊन सातशेच रुपये खाली होईल.
बरोबर, चाळीस पन्नास बरोबर.
जो खरा आहे ना तोच सांगितला पाहिजे. चार पाच जण अजून आले होते व्हिडिओ काढणारे.
हां
व्यापारी नऊशे रुपये मानतात, शेतकरी पण मानतात.
बरोबर.
हे चुकीचं होतं, त्याच्यामुळे चुकीचा मेसेज जातो. ऍक्च्युअल मार्केट सातशे साडेसातशेच रुपये चालू मीडियम.
नाही नाही, आपलं काम एकदम प्रॉपर आहे, जे आपण खाली होतो तसं तो.
खूप तुरळक माल आहे मोठे, कधी आठशे रुपये जातात.
बरोबर, आठशे ते साडेआठशे रुपये पावते देऊ राहील नाही साडेआठशेच्या पुढं.
हा बस बस.
ठीक आहे, चालेल.
शेतकरी
कुठला? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दुपारच्या तुलनेत मित्रांनो आवकचा विचार करता आवक जवळपास भरपूर प्रमाणात कमी आहे. आज आवक जवळपास दोन ते चार लाईनीचीच आवक आहे. या टायमाला जर बघितलं तर दररोजचे चार ते पाच लाईनीची आवक आपल्याला दिसते. परंतु मित्रांनो आज आवक पण कमी आणि बाजारभावात जो माल उठतोय उठतोय तो बऱ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात उठतोय मित्रांनो. तर मित्रांनो मंडीत जाऊन बघू सध्याचा बाजारभाव काय चालू आहे. दुपारी बघितलं तेव्हा आपण जवळपास सातशे रुपयापासून तर नऊशे रुपये हायेस्ट घेत होते सुपर मालाला. परंतु आता बघू जाऊन मंडीत सरासरी काय मंडी चालू आहे आजची. मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून जो बाजारभाव चालतो प्रत्येक गाडीपाशी तो तुम्हाला बघायला मिळेल क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार. व्हरायटी कुठला माल कुठला आहे आपला? विंचूर. काय भाव मागितला आज शाहूला? काय भाव मागितला? साडेआठशे रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली शाहूची? एक हजार पर्यंत. मागचा काय भाव दिला होता कुठं?
अकराशे.
ठीक. आणि आर्यमान मीडियमला काय भाव मागितला?
सातशे रुपये.
सातशे. ठीक.
ही शिरसगाव.
शिरसगावचा आहे का? संपत आला प्लॉट का आता चालू?
हो ना, पाणी पाणी नसल्यामुळे ना खूप रगड झाली.
ठीक. काय भाव मागितला आता?
आठशे मागितलं.
आठशे रुपये मीडियमला. दिला नाही का अजून?
नाही दिलं.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
तो हजार रुपये.
एक हजार रुपयेपर्यंत. ठीक, चालेल.
सात सौ साढ़े सात सौ.
सातशे साडेसातशे.
चांगला माल.
दिला का मग? काय भाव दिला?
बाबा ए बाबा कांदे बाबा
दिला नाही का?
मोठा आठशे काहीतरी मागितला, मीडियम सातशे चोवीस पंचवीस असं मागू राहिले.
ठीक.
अब देख ले कर दूं.
बड़े माल का जाना, बड़े माल का इसलिए मैं जाने का है, मीडियम का कुछ नहीं है.
बस. सातशे एकाहत्तर, सातशे वीस, सातशे वीसच आहे ना?
पलटी होई बाबा बैठो.
हम्म मीडियम.
काय भाव मागितला आज?
काय नाव काय?
फार्मास farmasset.
बरं, हा काढा.
काय भाव दिला भाऊ?
आठशे रुपये दिला.
सातशे का आठशे? एक योग्य भाव सांगा.
योग्य सांगा, तो आठशे रुपये दिला.
आठशे रुपये लोकलला.
व्यापारी पण शेतकरी पण काही सांगायला आता
माल तिथं जाऊन सातशेच रुपये खाली होईल.
बरोबर आहे.
जो खरा आहे तोच सांगितला पाहिजे.
चाळीस पन्नास बरोबर.
चार पाच जण अजून आले होते व्हिडिओ काढणारे, व्यापारी नऊशे रुपये मानतात आणि शेतकरी पण मानतात.
हां बरोबर.
हे चुकीचं होतं, त्याच्यामुळे चुकीचा मेसेज जातो. ऍक्च्युअल मार्केट सातशे साडेसातशेच रुपये चालू मीडियम.
नाही नाही, आपलं काम एकदम प्रॉपर आहे, जे आपण खाली होतो तसं तो.
खूप तुरळक माल आहे मोठे, कधी आठशे रुपये जातात.
बरोबर. आठशे ते साडेआठशे रुपये पावते देऊ राहील नाही साडेआठशेच्या पुढं.
हा बस बस.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
शेतकरी हुशार मानत्या का नऊ नऊशे रुपये
वडणार. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडचं?
खराब आहे आता, कालच्या पावसाने जाम झालं.
नंतरच्या लागवड आहे का आपल्याकडं?
नंतर काही माल नाही, पण लागवडी कमी आहे आणि खराब झाली. काल ढगफुटी झाली ना डायरेक्ट.
ठीक. हा बरोबर, चालेल चालेल. हा भाव पण तसा पाहिलं गेलं तर चांगला नाही ते.
नाही नाही, आवरेजच्या मानाने ना, पण मग आवरेज नाही ना प्लॉटाला,
भविष्यात तिथे खाली काय होईल त्याच्यावर.
हा ठीक आहे, चालेल चला.
माल निघत नाही.
चला ठीक आहे, चला.
रे बा, आमच्या नंतर एक महिनाभर लेट चालू झालाय. आज किती गाड्या येऊन आले बघा.
हा
मोठ्या काय गावात आशा करायचे का बाप नाही. सोयरे लाडके बरं का लय जीवाचे.
हा काय भाव मागितला आज आपला मीडियमला?
पाचशे साडेपाचशे मागत आहे. हो, मीडियमला नाही अजून.
दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आपली, काय भावचं?
चाल, सहाशे रुपये जायला पाहिजे, पावणे सहाशे खाली व्हायला पाहिजे.
पावणे सहाशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
पावणे सहाशे पर्यंत संपले आता.
प्लॉट आवरत आले का आता?
आता दोन पुढे होतील अजून.
नंतरच्या लागवडी नाही का आपल्याकडे?
हाय, आता पंधरा दिवसा वीस दिवसाला होईल आहे आपला चालू.
म्हणजे नागपंचमीच आहे का ते?
नाही, नागपंचमी नाही, असं धरून चला. आज एक महिना बारा तेरा दिवसाची प्लॉट झाली.
ठीक आहे, चालेल चालेल.
हा, कालचा पाऊसच झाला, बाकी जोरात पाऊस झाले सगळीकडे.
कालचं नाही झालं का आपल्याकडं? गाव कोणतं आपलं?
आपल्याकडे नाही झाला. दारंगाव
धारणगाव. ठीक आहे. इकडं लय पाऊस झाला हो.
इकडे लय पाऊस झाला.
भयानक नुकसान आहे यावर्षी.
नाही नाही, मला काय म्हणायचे, आमच्याकडे व्हावा आणि ज्या हजार जाळ्या निघायच्या ना त्या पाचशेच निघावा, पण हजार रुपये भाव विकावा आमच्या.
बरोबर आहे. हा पाचशे नाही, बरोबर. म्हणजे जास्त शेतकऱ्यांना दमायचं काम नाही होत.
हा नाही नाही, दमू नका आणि भाव बरे वाटले पाहिजे असं ही अपेक्षा सगळ्यांची आमची.
ठीक आहे, चालेल.
हजार नाही का त्या पंधराशे नाही का, पण पन्नास रुपये विका.
असे शेतकरी आपले व्यापारी पाहिले ना.
असे व्यापारी
हा
नाही, माझ्या चालू एवढं नाही.
नाही नाही, तुमचं कल्याण हो ना, आमचं कल्याण तुमच्यापेक्षा जास्त हो.
हा, मागच्या वर्षी पन्नास रुपयाने बळबळ वतेले वतेले का
सगळ्यांना.
याच माणसाला साडेतीनशे जाळ्या एकतीस रुपयाने होतील आणि पंचवीस रुपयांना याला एकतीस ला काढून देतो होता, पंचवीस याला खाली केलंय.
नाही, वतेले का नाही?
हा ना,
हाय का नाही? खरं नाही?
मागच्या वर्षी, मागच्या वर्षी, ठीक, मागच्या वर्षी,
हा विचारा वाटला. साडेतीन संतोष कांगण्याची गाडी होती आणि आपली दोन्ही गाड्या आपल्या स्वतःच्या होत्या.
मागच्या वर्षी
वेळ बदलत असते.
हा असं.
रे- रडायला महत्व आहे ना.
बरोबर, चालेल चला. येऊ का? झोपूळ काय हो मागितलं आज शाहूला? नाही मागितलं.
बर काय करतो?
कुठला माल दादा?
गोरठांचा माल आहे हा.
गोरठणचा. काय हो मागितलं आज?
आज मार्केट थोडं डाऊन झालेलं दिसतंय, कारण आज साडेआठशे नऊशे रुपयेच मागितले जाते लोकल.
साडेआठशे ते नऊशे रुपये सुपर मालाला चालू आहे.
हो,
आपला काय भाव मागितलं मीडियम?
आता मिडियम साडेआठशे रुपयाने मागितलं.
साडेआठशे. दिला नाही का अजून?
नाही, अजून दिलेलं नाही, येत आहे व्यापारी.
काय अपेक्षा आपली, काय भाव जाणे जायला पाहिजे आज?
अपेक्षा हजार रुपयाची आहे आज, हजार रुपये तरी जायला पाहिजे.
हजार रुपये. प्लॉटची परिस्थिती कसं काय दादा आपल्याकडं?
प्लॉटची परिस्थिती खूप अवघड आहे, कारण खूप अवघड परिस्थितीत हा प्लॉट सध्या बनवत आहे. काल बेमोसमी इतका पाऊस झाला, भयंकर पाऊस आमच्या शिरवाडे गोरठणवावी एरियात ढगमु ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि त्याच्यातून हे टोमॅटो आज इथं आणायचे म्हणजे खूप कष्टाचं काम आहे.
ढगफुटी सुरू. बरोबर.
आणि त्या परिस्थितीत आज मार्केट डाऊन झालं, थोडेसे शेतकरी नाराज दिसत आहे.
मार्केट त्या मानाने काहीच नाही आहे.
त्या मान्यानं काही नाही, शेतकरी नाराज झाले, परंतु अपेक्षा आहे
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
हजार रुपयापर्यंत जायला पाहिजे भाऊ.
जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल चला. ओके, जायलाच पाहिजे हो.
सरासरी हजार गेलं पाहिजे असं.
तेव्हा काहीतरी म्हणजे ॲव्हरेज कमी त्याच्यात होऊन जातं सरासरी. चालेल चालेल.
शंभर टक्के. चलो, thank you.
अरे मान काय हो मागितलं आज?
एक हजार रुपया.
मागितलं का? दिला नाही का अजून एक्सपोर्टला? ठीक आहे, चालेल चला. कसबे सुके ना. काय हो मागितलं आज मीडियमला?
आज मीडियमला साधारण अं, आठशे.
आठशे रुपयेपर्यंत मागू राहील. आणि हे जे बारीक याला?
तो सातशे साडेसातशे.
ठीक.
चांगला माल.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आठशे रुपये.
खाली व्हायला पाहिजे भाव आठशे. ठीक आहे, चालेल चालेल. रुपये का?
ये साढ़े नौ सौ रुपये में लिया, पलटे वाला भाव है अपना.
वाला भाव खाली.
साढ़े नौ सौ रुपये का I F C का पलटे वाला भाव.
खाली होना चाहिए.
खाली भी इसी में होगा. साढ़े नौ सौ में लिया, साढ़े नौ सौ में पलटी हो जाएगा यहाँ जाके, समझे नहीं?
ठीक है, चलेगा.
हाँ, जाओ.
कॅश पेमेंट, कॅश.
पलटी लिखो, पलटी पलटी कर गाव. वाईट हुशी काय भाव मागितलं आज?
नऊशे रुपये मागे.
नऊशे रुपये. एक्सपोर्टला का लोकलला?
Local local.
दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
हजाराच्या.
एक हजार रुपयेपर्यंत जायला पाहिजे. प्लॉट नवीन चालू झाला का?
हा, नवीनच प्लॉट, चौथा पुढा.
ठीक.
नौ सौ रुपये पलटी.
परवडत नाही शेट.
मीडियम लोकल पलटी.
परवडत नाही आम्हाला.
पड़वर्ता साहब, नौ सौ रुपये का कम रेंज ना बहुत है.
अरे.
नवीन आहे का माल?
हा, नवीन.
व्हरायटी कोणती?
चलो.
अरे माने.
कुठला माल आहे?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. ठीक.
अपने डाले पलटी.
मित्रांनो, जवळपास अ, सहा ते सव्वा सहाची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. माल बऱ्यापैकी आठशे ते साडेआठशे रुपयेपर्यंत, नवीन माल नऊशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले सध्याची परिस्थिती.
भैया, मंडी आठ सौ रुपया की, किसान साढ़े नौ सौ बोल रहा है ये.
आठ सौ रुपये चालू है.
हाँ, आठ सौ.
फिर क्या क्या रहेगा आगे मंडी की परिस्थिति?
लोकल, लोकल.
परिस्थिति क्यों?
आगे कम हो जाएगा है? अरे, बाजार नहीं आ गई यूं.
अरे, क्या बाजार नहीं, इधर तो किसानों को होने दो इस साल ही.
अरे, किसान का बोरी भर गई, अब टेंशन भले तो किसानों की.
ठीक आहे. कुठला माल दादा? दरसवाड्याचं. काय भाव मागितलं आज?
नाही अजून, आता चालू.
ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काय अजून पहिले.
कुठला माल दादा? वनसगावचा. काय भाव मागितला आज?
आता चालू मंडी.
तरी काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
आठशे साडेआठशे.
आठशे साडेआठशे खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. प्लॉट नवीन चालू झाले का?
काही नवीन, काही जुनं आहे.
काही नवीन आहे, काही जुनं आहे.
ठीक आहे, चालेल चला. काका, काय परिस्थिती आहे आजची?
परिस्थिती काही नाही, बरी आजची.
तरी साधारण?
सातशे साडेसातशे रुपये एक्सपोर्ट घेऊन राहिले, हजार रुपये, नऊशे रुपये खाली राहिले, गुवाहाटी घेऊन राहिले आठशे साडेआठशे नऊशे रुपये.
ठीक आहे, चालेल चालेल.
शेटचे दोन शब्द घ्या. काल पावसाची परिस्थिती
पाऊस जास्त.
पाऊस झाला ना.
बाबा,
ऐसा करो तुम, ऐसा करो.
आलो बरं का परत.
खराब आहे आज मंडीची.
क्या खर खराब आहे?
आठशे साडेआठशे रुपये चांगले माल विकू राहिले भाऊ.
हां.
आणि माल उठाव कमी थोडा.
लोकल काय? लोकल एकदम लोकल मीडियम.
लोकल मीडियम लोकल चालू सहा साडेसहा.
सहा साडेसहा, ठीक. दिंडोरीचं व्हरायटी कोणती?
अरे मान.
तिन्ही पण. काय हो मागितलं आज?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये का? दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? हजार रुपयेपर्यंत जायला पाहिजे. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे दादा?
जाम झाली.
जाम आहे का?
आठ पंधरा दिवसात कार्यक्रम होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज कसं काय निघू राहील?
आवरेज नाही.
नाही आहे ना? ठीक. अशा प्रकारे मित्रांनो, आता सध्याची मंडी परिस्थिती आणि बाजारभाव जर बघितला तर मीडियम माल आहे, जे जुने माल झालेले ते सहाशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंत, सातशे लईत लई सातशे रुपयेपर्यंत. आणि जे नवीन माल आहे, मीडियममधले थोडेसे सुपर क्वालिटीचे माल आहे, ते आठशे ते साडेआठशे नऊशे रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. साडेआठशे ते पावणे नऊशे रुपयेपर्यंत खाली होतील एक अपेक्षा आहे अशी मित्रांनो. अशा प्रकारे आजची मंडी परिस्थिती चालू आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.